करायला अगदी सोपा, पटकन होणारा आणि पोटभरीचा असा upvasacha dosa किंवा उपवासाचं धिरडं. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये पटकन होणारी रेसिपी प्रत्येकच उपवासाला तुम्ही नक्कीच बनवाल.
नमस्कार, Mina's tadkaमध्ये मी मीनाक्षी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. उद्याच्या आषाढी एकादशीच्या सर्वांना अगदी मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज मी तुमच्यासोबत जी रेसिपी शेअर करणार आहे ती खास उद्याच्या आषाढी एकादशीसाठी आहे. बघा, खूप वेगवेगळे तेलकट पदार्थ खाऊन तुम्हाला ॲसिडिटी होत असेल किंवा साबुदाणा खायचाच नसेल तर एकदम साधी सोपी अगदी जाता जाता होणारी रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी 1 ते 2 थेंब तेलामध्ये ही रेसिपी होते. त्याचबरोबर तुम्ही पटकन अगदी आत्ता मनात आलं आणि आत्ता केलं असंही करू शकता, त्याच्यासाठी कोणत्याही प्रिपरेशनची गरज नाही. तर अगदी सोप्यात सोपं आपण उपवासाचं धिरडं किंवा upvasacha dosa बघूया. तर ही रेसिपी तुम्हाला 100% आवडणारच आहे. सो आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा.
इथे मी साधारण 1 वाटी वरी घेतलेली आहे. वरीचे तांदूळ म्हणतात, कुणी भगर म्हणतं, तर 1 वाटी होईल, छोटी वाटी साधारण इतकी मी वरी घेतलेली आहे. आता ही वरी स्वच्छ धुवून घ्यायची दोनदा. वरीमध्ये कधीकधी काही घाण कसपट असेल तर तेही काढून घ्यायचं. थोडक्यात पाखडूनसुद्धा घेऊ शकता थोडीशी झाडून, आणि दोनदा स्वच्छ पाण्याने याला धुवून घ्यायचं. दोनदा धुतल्यानंतर तिसऱ्या वेळेला आपण याच्यामध्ये वरी बुडेल इतपत पाणी घालून हे 10 मिनटं झाकून ठेवायचं. कमीत कमी 10 मिनटं, जास्तीत जास्त तुम्ही 1 ताससुद्धा याला झाकून ठेवू शकता. तर इथे 10 मिनटानंतर बघा वरी भिजलेली आहे. आता यातलं सगळं पाणी एक्स्ट्राचं आहे ते मी काढून घेतलेलं आहे आणि ही वरी मी मिक्सरच्या भांड्यामधून बारीक वाटून घेणार आहे. तर याच्यामध्ये अगदी 1-2 चमचा पाणी असेल तरी चालतं, पण खूप जास्त पाणी ठेवायचं नाही. तर या वरीला मी छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी पातळ स्लरी तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण काही एक्स्ट्रा पदार्थ घालणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी 1 मिरची घेतलेली आहे. तुम्हाला खूप तिखट आवडत असेल तर तुम्ही 2 मिरच्या घेऊ शकता. जेवढी वरी होती तेवढंच मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. हा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे आणि चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. इथे मी सेंधा मीठ वापरलेलं आहे आणि हे सगळं मिश्रण एकत्रितपणे आपण असं छान बारीक करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये एक्स्ट्रा पाणी लागलं तर तुम्ही ॲड करू शकता, पण खूप जास्त पाणी घालायचं नाही.
जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते अशा पद्धतीने एकदम पातळ कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला, खूप घट्टही नाही आणि ह्याच्यापेक्षा अजून पातळ अजिबात नको आहे. तर हा आहे माझा पॅन, हा बिडाचा तवा आहे. तर याला मी छान ऑइलनं ग्रीस करून घेते. तुमच्याकडे बिडाचा तवा नसेल तर तुम्ही नॉनस्टिक तव्यावरती सुद्धा हे करू शकता. तवा चांगला गरम झाला का एकदा चेक करायचं आणि मग जसं आपण आंबोळी करतो तशा पद्धतीने हे मिश्रण तव्यावरती छान पसरून घ्यायचं आहे.
मिश्रण तव्यावरती पूर्णपणे पसरेल अशा पद्धतीनं आपण हे मिश्रण जे आहे तव्यावरती पसरवून घेतलेलं आहे आणि हाय फ्लेमवरती याला एक्झॅक्टली 2 मिनटं आपण एका साईडने भाजू द्यायचं आहे. आणि वरून तुम्ही असं ऑइलिंग करू शकता. तुम्हाला जर तेल चालत नसेल तर इथे तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता.
तर अशा पद्धतीने छान कडा सुटायला सुरुवात झाली की तुम्ही हा डोसा किंवा हे धिरडं फ्लिप करायचं आहे, म्हणजे परतून घ्यायचं आहे. तर आता यावेळेला गॅसची फ्लेम जी आहे ती कमी करून हा डोसा दुसऱ्या बाजूने छान भाजून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपण शेंगदाणे, मिरची सगळंच वापरलेलं आहे, सो याला वेगळ्या चटणीची गरज नाही. तसेच एका साईडने एकदम क्रिस्पी आणि एका साईडने एकदम सॉफ्ट, अगदी लोणी डोशासारखा असा छान हा डोसा तयार होतो. तर इथे बघा साईडनी थोडंसं चांगलं भाजू दे म्हणून मी छान असं साईड सेंटरला घेऊन असं छान भाजत आहे. नाही भाजलं तरी चालतं, कारण हा डोसा तसाही छानच होतो आणि आपण वरी बारीक केल्यामुळे हा लगेच भाजला जातो. तर 1.5 मिनिट एका साईडने, म्हणजे दुसऱ्या साईडने मी दीडच मिनिट हा डोसा भाजलेला आहे आणि हा मी सर्व करणार आहे दह्यासोबत. तर असे गरमागरम उपवासाचे डोसे तयार आहेत. कधीही अगदी जाता जाता तुम्ही बनवू शकता. आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर छान छान रेसिपीजसाठी Mina's tadka या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.